36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सांगोल्यामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झालंय. सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत या शिबिरामध्ये लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या शिबिरामध्ये वेगवेगळ्या तपासण्या करण्यात आल्या. खंडागळे हॉस्पिटल हे गोरगरीब जनतेसाठी हे एक न्यायाचं मंदिर मानलं जातं. हॉस्पिटलमध्ये पेशंटची काळजी घेतली जाते. मागील 3-4 वर्षांपासून नव्याने सुरू झालेल्या खंडागळे हॉस्पिटलमध्ये शासकीय योजनासुद्धा राबवल्या जात आहे. त्यामुळे लोकांची हॉस्पिटलमध्ये नेहमीच गर्दी असते. या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांचा मोठा स्टाफ असल्यामुळे पेशंटची गैरसोय होत नाहीये. खंडागळे हॉस्पिटलचे मालक डॉक्टर परेश खंडागळे आणि त्यांच्या धर्मपत्नी डॉक्टर स्वाती खंडागळे हे दोघं गरीब कुटुंबातून उच्च शिक्षण घेऊन डॉक्टरी पदवी घेतली असता ते दोघे नेहमीच पेशंट म्हणजे आपला देव आहे असं म्हणतात. खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये प्रमुख उपस्थिती doctor Mahwal Shah, neurosurgeon, doctor Sujit Shivsharan, ENT surgeon, doctor Darshan Gain, general surgeon, doctor Suraj Ingole, cardiac surgeon, doctor Mahesh Rokade, nephrology, doctor Ramprasad Dharangutti, orthopaedic, doctor Dhaval Awtade, orthopaedic, doctor Prasad Sale, general physician, doctor Paresh Khandagale, general physician आणि स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र, doctor Swati Khandagale, BMS, doctor Swapnali Birajdar, BMS, doctor Basavaraj Birajdar, BMS यांनी भरपूर परिश्रम घेतलाय. या मोफत आरोग्य तपासणी शिबिरामध्ये वेळात वेळ काढून आलेले जवळा गावचे प्रगतशील बागायतदार श्री जितेंद्र साळुंके पाटील यांनी आपली उपस्थिती दर्शवली आहे. आणि या कार्यक्रमामध्ये सांगोला मुस्लिम जुलूस कमिटीचे अध्यक्ष नूर मोहम्मद मनेरी, उपाध्यक्ष नझीर मुलानी, खजिनदार सद्दाम बागवान, सचिव गणी मुजावर आणि मुस्लिम युवकांचे प्रेरणास्थान आयाज मनेरी आणि कार्यक्रमाच्या शेवटी सर्व डॉक्टर आणि खंडागळे हॉस्पिटलचे सर्व स्टाफ यांचा सत्कार करण्यात आला.
सर्व सर्व डॉक्टर इथं उपस्थित राहिले त्याबद्दल जुलूस कमिटीचा इथं त्या या ठिकाणी आणि त्याचबरोबर डॉक्टरांचा देखील खंडागळे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या माध्यमातून धन्यवाद व्यक्त करतो. आणि हा शिबिर अतिशय उत्साही वातावरणामध्ये सर्व रुग्णांची मोफत तपासणी करण्यात येऊन त्याबद्दल सर्वांना इथं धन्यवाद व्यक्त करतो खंडागळे मल्टी स्पेशालिस्ट.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी संजय चव्हाणसोबत नूर मुहम्मद मणेरी, पश्चिम महाराष्ट्र.